रामकृष्ण हरी. ध्यास भक्तीचा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण शंकराचे नवीन चालीतील नवीन सुंदर भजन सर्वांसाठी घेऊन आलो आहोत. मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. आज सकाळी मी पायी पायी तुझ्यासाठी निघाले घाई घाई, आज सकाळी मी पायी पायी तुझ्यासाठी निघाले घाई घाई, तुझ्यासाठी चालले मी रानावनात, तुझ्यासाठी चालले मी रानावनात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. तुझ्यासाठी धरला सोमवार, बेल फूल वाहिले पिंडीवर, तुझ्यासाठी धरला सोमवार, बेल फूल वाहिले पिंडीवर. माझे दुःख दूर करी एका क्षणात, माझे दुःख दूर करी एका क्षणात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. तुझे श्रद्धेने केले मी पूजन, माझे तन मन मी केले अर्पण, तुझे श्रद्धेने केले मी पूजन, माझे तन मन मी केले अर्पण. मन रमले माझे तुझ्या भजनात, मन रमले माझे तुझ्या भजनात. तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात. तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. तुझ्यासाठी आले मंदिरात भोले रे, तुझ्यासाठी आले मंदिरात.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.